Hindustaan 24 Taas न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पनवेल साईबाबा मंदिराजवळ व्हिडिओ गेम जुगाराचा धुमाकूळ, साई भक्तांची कारवाईची मागणी, पोलीस कारवाई करतील का? महाराष्ट्रात जुगारावर बंदी असतानाही पनवेलमधील साईबाबा मंदिराजवळ व्हिडिओ गेमच्या माध्यमातून खुलेआम जुगार खेळले जात आहेत. हे मंदिरापासून अवघ्या 100 मीटर अंतरावर घडत आहे, ज्यामुळे भाविकांना त्रास होत आहे. या व्हिडिओ गेम जुगारामध्ये पैसे देऊन कॉइन खरेदी केले जातात आणि गेम खेळून विशिष्ट क्रमांक मिळाल्यास जास्त पैसे मिळतात. अशा प्रकारे लोकांना पैशाची लालच दाखवून त्यांना जुगारास प्रवृत्त केले जात आहे. या जुगाराच्या आहारी अनेक लोक गेले आहेत आणि काही कुटुंबे उद्ध्वस्तही झाली आहेत. वाईट गोष्ट म्हणजे जुगार खेळणारे अनेक लोक दारूच्या नशेत असतात, ज्यामुळे मंदिराच्या परिसरात गोंधळाचे वातावरण निर्माण होते. या व्हिडिओ गेम जुगारावर बंदी घालण्यासाठी साई भक्तांनी आणि परिसरातील नागरिकांनी आवाज उठवला आहे. Hindustaan 24 तासाच्या माध्यमातून त्यांनी पोलिसांना तात्काळ हा व्हिडिओ पार्लर बंद करण्याची मागणी केली आहे. पोलिसांनी या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेणे गरजेचे आहे. व्हिडिओ गेम पार्लर तात्काळ बंद करणे आणि जुगार खेळणाऱ्यांवर कठोर कारवाई करणे आवश्यक आहे, अन्यथा हा जुगाराचा धुमाकूळ आणखी वाढण्याची शक्यता आहे.
Hindustaan 24 Taas न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.